Sanej Ayurvedic food supplement and medicine. राष्ट्रवादीचे नूतन जिल्हाध्यक्ष उमेश पाटलांचे जंगी स्वागत. शेटफळपासून चारशे गाड्यांची रॅली, मोहोळमध्ये जोरदार शक्ती प्रदर्शन. राष्ट्रवादी काँग्रेसचे नूतन जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांचे मोहोळ नगरीत सात जेसीबीतून पुष्पवृष्टी करून फटाक्यांच्या आतषबाजीत व मोठ्या जल्लोषात जंगी स्वागत करण्यात आले. रविवारी सकाळी पंढरपूर इथं श्री विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेऊन दुपारी शेटफळ, तालुका मोहोळ इथं कार्यकर्त्यांनी फटाके वाजवून स्वागत केले. शेटफळ येथून चारशेहून अधिक चारचाकी वाहनांच्या रॅलीला सुरुवात झाली. तत्पूर्वी पाटील यांचा शेटफळ इथं सामाजिक व राजकीय पदाधिकाऱ्यांनी तसेच विविध स्तरातील मान्यवरांनी सत्कार केला. मोहोळ शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात सात जेसीबींच्या साह्यानं पुष्पवृष्टी करून दीडशे किलो वजनाचा हार घालण्यात आलाय. जिल्हाध्यक्षांसोबत असणारे सुमारे पाच किलोमीटर रॅलीनं मोहोळ शहरवासियांनी स्वागत केले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मिरवणुकीला सुरुवात झाली. ती मिरवणूक तहसील कार्यालय, नगर परिषद, आदर्श चौक मार्गे गौत्या मारुती चौक ते सावली बंगला इथं समाप्त करण्यात आले. या रॅलीत पाटील यांचे चिरंजीव क्रांतिसिंह पाटील व कन्या शक्ती पाटील यांनी राष्ट्रवादीचा ध्वज घेऊन सहभाग घेतला. रॅलीत माजी नगराध्यक्ष उमेश बारसकर, ज्येष्ठ नेते पद्माकर देशमुख, शिवसेनेचे विकी देशमुख, अण्णासाहेब पाटील, शिवराज जाधव, अशोक क्षीरसागर, रामेश्वर मासाळ, वर्षा शिंदे, सुप्रिया गुंड पाटील, पंडित भोसले, अभिषेक आव्हाड, नर्स नरखेडचे सरपंच बाळासाहेब मोटे, जयवंत पाटील आदी उपस्थित होते. Sanej Care, Sanjeevani centre building, name plot number F three, near Gokhale school, sector number बारा, शॉप नंबर बारा. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार.